जात्यावर भीम बनला सावली कोटी कोटींच्या माथ्यावर. भीम बनला सावली कोटी कोटींच्या माथ्यावर. माझी आजी म्हणायची ओवी ही जात्यावर. भीम बनला सावली कोटी कोटींच्या माथ्यावर. भीम बनला सावली कोटी कोटींच्या माथ्यावर. आजीबाई काय सांगते बघा. आजकाल पोरांना, म्हणजे आता इथे लहान मुलं किती आहेत, किती जण अभ्यास करतात? सगळ्यांना छान हात वर पाहिजे, हात हात वर. हा, तर आपले आई वडील आपल्यासाठी किती सुख सुविधा आपल्याला पुरवतात. छान टेबल आहे, खुर्ची आहे अभ्यास करायला, मन रमवायचं असेल तर बघायला टीव्ही आहे, आहे की नाही? पण बाबासाहेबांनी किती हाल अपेष्टा सहन करत शिक्षण पूर्ण केलं. काय म्हणते आजी बघा. राही लहान्या खोलीत, केला अभ्यास रस्त्यावर. राही लहान्या खोलीत, केला अभ्यास रस्त्यावर. नाही खुर्ची टेबल, कधी बसला पोत्यावर. नाही खुर्ची टेबल, कधी बसला पोत्यावर. माझी आजी म्हणायची ओवी ही जात्यावर. भीम बनला सावली कोटी कोटींच्या माथ्यावर. भीम बनला सावली कोटी कोटींच्या माथ्यावर. आजीबाई काय म्हणते बघा, पूर्वीचे नेते म्हणजे बाबासाहेब. बाबासाहेब पण कसे होते, अगदी आपल्याकडनं कुठलीही अपेक्षा न करता आपल्यासाठी बाबासाहेबांनी हाल अपेष्टा सोसल्या. आपल्यासाठी इतक्या गोष्टी बाबासाहेबांनी करून ठेवल्यात. पण आजकालचे नेते ते कसे आहेत? नाही राहिला विश्वास आता एकाही नेत्यावर. नाही राहिला विश्वास आता एकाही नेत्यावर. बेकी करू नका किरण, तुमच्या पडेल पथ्यावर. बेकी करू नका किरण, तुमच्या पडेल पथ्यावर. घर घर दैव जात माय, ओ आजीबाई, घर घर दैव जात माय पायटेचे पारी. अन याद मले आली.
ग बाई, मन गेलं माहेरी. आलं याद मने आली ग बाई, मन गेलं माहेरी. माझी आजी म्हणायची ओवी ही जात्यावर. इकडच्या माझी आजी म्हणायची ओवी ही जात्यावर. भीम बनला सावली कोटी कोटींच्या माथ्यावर. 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 जय.